नमस्कार, मी रणजित इंगळे, तुम्ही पाहताय लोकमत. काल अवकाळी पाऊस राज्यभरामध्ये पडला, वादळी वारे देखील आले आणि त्याचा सर्वात जास्त फटका जो आहे तो मुंबईमध्ये बसलेला आहे. मुंबईतील ghatkopar परिसरामध्ये असणाऱ्या एका पेट्रोल पंपाबाहेर एक महाकाय होर्डिंग ते त्या पेट्रोल पंपावरती कोसळलं आणि त्याच ठिकाणी मी आहे. हेच ते पेट्रोल पंप आहे आणि हेच ते महाकाय असं होर्डिंग आहे. ते होर्डिंग पेट्रोल पंपावरती कोसळल्यामुळं आतापर्यंत या ठिकाणी जवळपास नव्वद लोक अडकलेली होती आणि त्यातील बऱ्याच जणांना आता बाहेर काढण्यामध्ये यश आलेलं आहे आणि दुर्दैवानं या ठिकाणी चौदा लोकांचा मृत्यू झाल्याची माहिती आता समोर येते आणि अनेकांची परिस्थिती जी आहे ते गंभीर असल्याची माहिती येते. तर याचा विचार केला तर या परिसरामधील असणाऱ्या या एकशे वीस बाय एकशे वीस या एवढ्या लांबी रुंदीचे होर्डिंग असल्याची माहिती समोर आलेली आहे आणि हे होर्डिंग धोकादायक असल्याची नोटीस देखील पालिकेने बजावली होती, मात्र त्यावरती कारवाई देखील झाली नव्हती, त्यामुळे हे संपूर्ण प्रकरण घडल्याची आता माहिती समोर आलेली आहे. यामधील काही जखमी आहेत त्यांना ghatkopar च्याच राजावाडी रुग्णालयामध्ये हलवण्यात आलेलं आहे आणि कालच मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील यांनी भेट देऊन या ठिकाणी ज्यांचा मृत्यू झालेला आहे त्यांना जवळपास पाच लाखांची मदत जी आहे ती जाहीर केलेली आहे. या घटनेतून अनेक माहिती जी आहे त्या समोर आलेली आहे. परिसरातील अनेक होर्डिंग जे आहे ते अनधिकृत असल्याची माहिती समोर आलेली आहे आणि त्यांना नोटीस देखील पाठवली, मात्र त्यांच्यावरती कारवाई जी आहे ती झाली नाही. त्यामुळे कुठेतरी या एवढे जे मृत्यू झाले, जेवढे जखमी झाले, जे नुकसान झाले त्याला जबाबदार कोण असा प्रश्न आता या ठिकाणी उपस्थित होतोय. थोड्याच वेळापूर्वी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त या ठिकाणी आले, त्यांनी पाहणी केली आणि दोषीवरती कारवाईला सांगितलं होतं. मात्र कालच या ठिकाणी मुंबई या पेट मालकावरती जो तो गुन्हा दाखल झालेला आहे. ही जागा जी आहे ते रेल्वे पोलिसांची आहे आणि या होर्डिंगचं भाडं जे होतं रेल्वे पोलिसांनी मालक यांना मिळत असल्याची आता माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे आता दोषीवरती जरी गुन्हा दाखल झाला असला तरी या मृत्यूला जबाबदार कोण असा प्रश्न आता नागरिकांना पडला असला तरी मात्र तुम्ही पाहू शकता की या होर्डिंग खाली अनेक ज्या आहेत त्या गाड्या अडकल्या होत्या, त्या चकाचूर अशा झालेल्या आहेत. सकाळीच जे आहे ते काल रात्रीपासून रेस्क्यू ऑपरेशन जे आहे ते सुरू होतं. एन डी आर एफच्या टीम जे आहे ते या ठिकाणी तैनात करण्यात आला होता. मात्र आता या ठिकाणी कोणी नसल्यामुळे हे जे आहे ते बचाव कार्य थांबवण्यात आलं असून आता हे होर्डिंग बाजूला काढण्यासाठी प्रयत्न आता सुरू आहेत. सकाळीच एक मोठ्या क्रेनच्या माध्यमातून हे भलक आहे महाकाय होर्डिंग जे आहे ते बाजूला करण्याचा प्रयत्न झाला, मात्र तो प्रयत्न अयशस्वी झाल्याने आता क्रेनच्या साहाय्यानं हे होर्डिंग आता बाजूला करण्यात येते आणि त्याचे तुकडे तुकडे स्वरूपात हे होर्डिंग बाजूला करण्यात येते. या ठिकाणी गॅस कटरचा वापर करण्यात येत नाही, इतर यंत्रणा देखील वापरू शकत नाही, कारण का हे पेट्रोल पंप असल्यामुळे या ठिकाणी दुसरा अनर्थ होऊ शकतो. त्यासाठी या ठिकाणी कटर असतील किंवा गॅस कटर असतील याचा वापर जो आहे तो करण्यात येत नाहीये आणि त्यामुळे आता या ठिकाणी मनुष्यबळाचा जास्त वापर जो आहे तो होताना आपल्याला पाहायला मिळतोय. कोणताही अनर्थ होऊ नये यासाठी पोलीस प्रशासन असेल किंवा एन डी एफची टीम असेल किंवा मुंबई महानगरपालिकेचे कर्मचारी असतील ते हे या ठिकाणी आलेले आहेत आणि या ठिकाणी हे होर्डिंग जे आहे ते आता बाजूला हटवण्याचं काम आता सुरू सुरू आहे. त्यामुळे हे महाकाय होर्डिंग आता ह्याला बाजूला करण्यासाठी भरपूर असा वेळ जो आहे तो आता लागणार आहे, कारण का मनुष्यबळाचा मोठ्या प्रमाणात वापर करण्यात येतो आणि सदरच्या परिसरामध्ये असे अनेक होर्डिंग आहेत त्याच्यावरती पालिका कारवाई करणार का हे देखील आता प्रश्न उपस्थित होते, कारण का या जे बळी केलेले आहे त्याला जबाबदार कोण किंवा पालिका जबाबदार घेईल का रेल्वे प्रशासन जबाबदार घेईल हे देखील पाहणं महत्त्वाचं असलं तरी या परिसरातील ठाणे असेल, मुंबई असेल किंवा परिसरातील असे अनेक महाकाय होर्डिंग आहेत त्याच्यावरती कारवाई कधी होईल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. थोड्याच वेळापूर्वी या परिसरामधील होर्डिंगवरती कारवाई होईल असं मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांनी सांगण्यात आलेलं आहे. मात्र आता या ठिकाणी जे आहे तिथं बचाव कार्य थांबणं करण्यात आलं असून आता जो आहे तो होर्डिंग बाजूला करण्यासाठी आता प्रयत्न आता सुरू आहे. त्यामुळे ते होर्डिंग कधी बाजूला होईल आणि एक्झॅक्टली समोर कुणावरती जास्त कारवाई होईल हे देखील पाहणं तितकं महत्त्वाचं असणार आहे. रणजित इंगळे, लोकमत, ghatkopar, मुंबई.